हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन एका व्हिडिओजमध्ये. तर आज चाललो आहे थोडंसं बाहेर, म्हणजे बाहेर म्हणजे मुलांचं गॅदरिंग आहे. तर तिकडं चार वाजता सुरू होणार आहे. तर आम्ही साडेतीनला घरातून निघालो, जाईपर्यंत चार वाजतात म्हटलं, पण कार्यक्रम सुरू व्हायला साडेपाच झाल्या, संपायला साडेनऊ झाल्या, त्यामुळे खूपच लेट झालं. आवरायला एक वाजता आवरायला घेतलेलं, दोन तास आवरण्यातच गेलं. हा कॉस्ट्युम आहे तो आता स्कूलमधनंच दिलेला आहे त्यांनी रेंटवरती सगळ्यांना. इथं आटपाडीत पण देतात, पण तिथं काही जणींना भेटलं, काही जणींना ते मिळालंच नाही. आणि अशी साडी नेसवणं अवघड आहे, त्यामुळं हे मिळालं ते बरं झालं, नाही तर साडी नेसवायला तशी आली नसती आणि तसा लुक पण आला नसता घरी आपल्याला करायला, जो की. आणि हे ह्याची ड्रेसची पण साईज जरा जास्तच मोठी होती, तो मी जरा फिटिंग केला. तर दोन दिवस ह्यातच गेलतं यांच्या गॅदरिंगची तयारी.
ए ए ती माझी बाकी ज्वेलरी कुठे आहे?
तू घातलंय सगळं हे झुमका फक्त
मी तर काय पाच मिनिटात आवरून झालंय माझं. त्यांचं काय असतंय बघ.
खड्ड्यात जा रे. त्यातली
एवढं साहित्य घेतलंय अजून.
कुठे ट्रिपला चालले का चालले?
तू अंगावर ज्वेलरी घातली तुझी.
हे बघ, ही कानातलं ती ही ही अजून काय?
हा हा ती एक झुमका
तर गायज
एक दोन तीन
फक्त शिल्लक राहिलाय.
ऐ होय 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 होय.
चार पाच आणि सहावं कुठं आहे?
सहा हाताला हातात सहा.
तर गायज आज आमचं गॅदरिंग आहे, चार वाजता चालू होणार आहे आणि यांची तयारी सकाळपासून चालू आहे. जान्हवीचा मेकअप झालेला आहे,
मी उठले दहा वाजता.
मेकअप झालाय आणि
आणि पसारा बघा मेकअप झाल्यानंतरचा
गॅदरिंगसाठी एवढं सगळं मामाच्या गावाला चालले का थोका.
का ते वाईट घेतले आणि त्यानं तोंड पुसणार कुठे
आता किती वाजलेत?
पुसणार तोंड तोंड
नाही घेतलं, घे इकडं.
तुझा छोटा टॉवेल घेऊ होते, छोटा छोटा टॉवेल.
अ? घे.
तर गाय जाताना भेटूया, बाय.
नाही नाही, आता थांबा थांबा.
झालं का?
हां चल
जावा.
Bye bye.
बाकी दुसरा शर्ट घातला असता तर तरी पण जान्हवी आजोबा आहे ना रे.
शोभलं पाहिजे ना.
शोभलं पाहिजे की नानाला लय याड आहे रे.
आज तुम्ही पुढे.
जरा
हम्म.
गाणं बदला की. हे असली गाणं ऐकलं मला असं चिडचिड होती ना.
तर गाईज, आम्ही निघालोय आता जान्हवीच्या डान्ससाठी पहिल्या.
तू तर नाचणारच नाही.
अरे याला नाही घेऊन जायचं वाटतं का? येतोय मामा. मामाला ये म्हणा घेऊन आता तुझं. तर जान्हवीचं दोन ह्याच्यात म्हणजे रामायण एक होतं, तर त्यात पण पार्टिसिपेट असल्यामुळं दुसऱ्यांदा कॉस्ट्युम बदलायचं असल्यामुळे ते परत साहित्य तेवढं घ्यायला लागलं.
छोट्या मामी कुठे गेले?
आणि रिया यायची होती आमची, मग तिला घेऊन गेलो आम्ही.
नजर काढा घरी गेलो.
दादा.
दिदू, कुठे चालली तू?
एक वाजल्यापासून मेकअप चालू आहे.
घरी तुम्हीच केलाय का? आपण जायचं थांब थांब.
अगं राहिलं असतं की ग. नाही नाही का?
तुला तर काय, आम्ही पोचलोय आता शाळेत. Bye bye.
लाव लावताय का लावून?
नाही, ती एक्स्ट्रा ओढणी
नाही, हे काय झालंय, हे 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 जे आहे ना ते ते जॉईंट पाहिजे, ते निघालंय, मग ते आता लावता येत येत नाही.
हं. तसं तर यांचं हे पहिलंच गाणं असल्यामुळं सगळी टायमिंगमध्ये म्हणजे आम्ही पोचलो लवकर, नाहीतर थोडं लेट होतंच नेहमी, कारण कार्यक्रम सुरू होत नाही त्यामुळे येताना पण बरीच पालकं लेट येतातच. चारला सा टायमिंग दिलं तरी पालकंसुद्धा पाच वाजेपर्यंत येत राहतात. पण पहिल्यांदा असल्यामुळं आम्ही पहिल्यांदा वेळेवर पोचलेलो. आणि ह्याचं ना खरं म्युझिक ठेवलं असतं तर हे बघायला अजून छान वाटलं असतं. खूप छान सुंदर डान्स केलेला सगळ्या मुलींनी. आणि ह्याचं सगळं श्रेय असतं त्या टीचरांना जातं. इथं काही कोरिओग्राफर वगैरे असं कोण नसतं, जे टीचर आहेत त्याच म्हणजे प्रत्येक क्लासच्या हे सगळं अरेंज करतात, अगदी कॉस्ट्यूम देण्यापासून ते डान्स बसवण्यापर्यंत. आणि त्यात परत ह्या चिमुकल्यांची मेहनतसुद्धा तेवढीच आहे. एक पाच सहा दिवस म्हणजे चालू होतं त्यांचं स्कूलमध्येच प्रॅक्टिस, तर एवढ्या दिवसात एवढं छान म्हणजे सगळ्यांनी छान डान्स केलेला. आपल्या वेळी पण आपण पण घेत होतो, पण त्यावेळी कसं व्हायचं, कॅमेरा नसल्यामुळं ना त्या मेमरीज आपल्यासोबत नाहीत. आता कॅमेऱ्याचं जेवढं तोटा आहे तेवढं फायदासुद्धा आहेत. त्या मेमरी आपल्याला लाईफ टाईम आपल्यासोबत राहू शकतात. आणि त्यासाठीच हा व्हिडिओ मी म्हणजे पूर्ण ठेवला आहे. ह्याचा आवाज जरी कमी, आवाज बंद केल्यानंतर कॉपीराईट येत नाही, फक्त म्युझिक आहे ते आपण दुसऱ्याचं वापरू शकत नाही.
तर कोणत्या पद्धतीनं ते तसं अपलोड केल्यावर पण येत असेल, पण आता ते मला काय एवढं ह्यातलं टेक्निकल गोष्टी जास्तीच्या माहिती नाहीत. मला जेवढं जमतं आहे तेवढं करते, पण पूर्ण असं ठेवलेलं आहे मी, जेणेकरून म्हणजे आपल्याला मेमरी बघता येतात. फोनमध्ये असा व्हिडिओ मग तो राहत नाही. काय होतं, गॅलरी फुल झाली की आपण जुनं झालं की डिलीट करून टाकतो. आता हे पहिलंच गाणं होतं त्यामुळे ह्यांची अरेंजमेंट अजून सुरूच आहे, थोडं मधून ये जा चालू होती. ह्या गाण्यानंतर ते बंद झालं, पण ते पहिल्या गाण्यामध्ये थोडासा डिस्टर्ब झाला होता. आणि यांची डान्ससोबत एक्सप्रेशनसुद्धा मस्त म्हणजे परफेक्ट होते अशी. कॅमेऱ्यापेक्षा रिअलमध्ये ना ते दिसायला छान. हे आता लाईटिंग फोकस ह्याच्यामुळे ना चेहरा ह्यांचं आपल्याला एवढं क्लिअर दिसत नाही. जान्हवीला अशी पण डान्सची खूप आवड आहे, म्हणजे डान्स बऱ्यापैकी म्हणजे छान करते ती. तर तिचं म्हणजे वजन थोडंसं आहे, थोडं जास्त वाटतं, म्हणजे नॉर्मल आहे पण आहे, म्हणून तिला एक्सरसाइज करू म्हटलं तर ना एक्सरसाइज म्हणून तिचा डान्स चालू असतो रोज, एक अर्धा तास पंधरा मिनटं तरी ना रोज ती झोपायच्या अगोदर करायची, म्हणजे तिला ते आवड आहे त्यामुळे ती करते, व्यायाम करायला नको वाटतं. नंतर हे गाणं झाल्यानंतर कॉस्ट्यूम चेंज करायचा होता. श्रीरामांचा लुक होता, रामायण पूर्ण त्यांनी क्रिएट केलेली इथं दाखवलेलं, तर त्यासाठीच परत हे सगळं चेंज करून ते घालायचं होतं. नंतर मग त्यामुळं सगळा कार्यक्रम म्हणजे अर्धा त्यात गेलाच, हिचं सगळं आवरून देईपर्यंत. आणि ते झाल्यानंतर मग मी येऊन बसले एकदा तिला तयार करून दिले की. आणि ओमला काय त्याचं एवढं काय तयार करायला लागत नाही, मुलांचं कसं मुलींना जेवढं करेल तेवढं कमीच राहतं. आणि आज थंडी कमी होती म्हणून बरं झालं, म्हणजे ह्या दोन दिवसात थंडी कमी आली, नाहीतर बरोबर हे सायंकाळच्या वेळेला आणि थंडी फार असते होती आत्तापर्यंत. तर सगळेच कार्यक्रम असे छान होते. हे ना म्युझिक असतं तर बघायला फार छान वाटलं असतं, पण ठीक आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.